आज दीदीला जर्किंग घालून शाळेत जायचं होतं, कारण आज थंडी खूपच वाजत होती. तिचं आवरून झाल्यावर तिला शाळेत सोडून आले. नंतर मला फ्लॉवरची भाजी करायची होती, म्हणून अगोदर गरम पाण्यात मीठ टाकून फ्लॉवर 5 मिनिटं त्यामध्ये टाकून ठेवला होता मी. भाजी तयार होईपर्यंत चपाती पण करून घेतली. आज गुरुवार असल्यामुळे माझा उपवास होता, त्यामुळे फक्त आई आणि पप्पांचं जेवण बनवायचं होतं. दीदीने पण आज टिफिनला साबुदाण्याची खिचडीच नेली होती. भाजी आणि चपाती झाल्यानंतर पहिल्यांदा ताट केलं आणि देवाला नैवेद्य दाखवला. नंतर मग पप्पांना नाश्त्याला दिलं. जेवण बनवून घेतलं. त्याच्यानंतर भांडी घासून किचन ओटा साफ करून घेतला. नंतर आम्हाला पाणी आलं होतं, पाणी भरलं. दुपारी सगळी कामे झाल्यानंतर रिकामा वेळ होता, म्हणून मग मशीन जोडली. दीदी पण घरी नव्हती. दीदी आई आणि पप्पांच्या बरोबर बाहेर गेली होती. दीदीच्या 2-3 ड्रेसला शिलाई मारायची होती आणि कालच ते डेमो दाखवून गेले होते, म्हणून प्रॅक्टिस पण होईल यासाठी मशीन चालू केली. काल त्यांनी डेमो दाखवून गेल्यानंतर काल आणि आज 2च दिवस मी मशीनवर बसत आहे, पण असं अजिबात वाटत नव्हतं. मशीन खूप छान आहे. दीदीच्या ड्रेसची शिलाई झाल्यावर बस केलं. आता उद्या पिकोची प्रॅक्टिस करणार आहे. चला तर मग भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.